कोल्हापूरच्या राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येते. कागलचे samarjeet singh ghatge हे तीन सप्टेंबरला तुतारी फुंकणार असल्याचं आता स्पष्ट झालंय. या संदर्भात आजच्या समर्थकांच्या मेळाव्यात निर्णय घेणार असल्याचंही समजतंय. गेल्या काही दिवसांपासून घाटगे हे भाजपमध्ये नाराज असल्याची चर्चा होती. त्यातच आजच्या महायुतीच्या मेळाव्याला दांडी म्हणजेच कालच्या महायुतीच्या मेळाव्याला त्यांनी दांडी मारली आणि आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून कमळ हे चिन्ह सुद्धा हटवलं. त्यामुळेच samarjeet ghatge Sharad पवारांच्या पक्षात प्रवेश करणार असल्याचं आता जवळपास फिक्स झाल्याचं समजतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.